तर आम्ही चाललो पुण्याला, जरासं काम आहे. इथं उतरलोच जरा आम्ही, कारण यांना बाहेरच आहे. हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. तर व्लॉगला तर सुरुवात केली आहे ती पण गाडीमधून. तर गाडीमध्ये आहोत, कुठे चाललो, काय चाललो, कुठे चाललो आहोत आपण?
पुणे.
तर आम्ही चाललो पुण्याला, जरासं काम आहे. यांचं काम आहे जरा, मग त्याच्यामुळे मग यांचं पण काम आहे, माझं पण काम आहे, म्हणजे आम्ही दोघं कामामुळे चाललो. तर तिकडे पण जायचं आहे आणि परत पिंकी पण आहे पुण्यामध्ये, मग तिच्याकडे पण जायचं होतं जरा, म्हणून म्हटलं की चला जाऊया. तर आज संडे पण आहे आणि शाळा वगैरे काहीच नव्हतं, त्याच्यामुळे मग निघालोच सगळेच आम्ही. तर इकडे तनिष्का बसली आहे, इकडे आरोही बसली आहे आणि तन्मय इकडे उभारलाय पप्पाच्या पाठी.
हे सगळे बटन कोणाचे
काय बोलताय?
सगळे बटन नाही का इथं?
हा.
ते कोणा कोणाचे?
काय
हे काय काय करतात? काय?
बटन? होय, ते ह्यांच्या साईडला जे बटन आहेत ते विचारते त्यांना की हे सगळे बटन आहेत ना, हे कशा कशाचे आहेत, कोणाकोणाचे आहेत आणि ते काय काय काम करतात, असं त्यांना विचारते. त्याला गाडीमधलं लय पडलेलं असतं आणि टीव्हीवर वगैरे पण बघताना ही गाडी, ही गाडी, ज्या गाड्या आम्हाला माहीत नाहीत त्या गाड्या सगळ्या त्याला माहीत आहेत. सगळं गाड्यांची नावं वगैरे सगळं माहीत आहे त्याला. आम्हाला ज्या गाड्यांची नावं माहीत नाहीत ते त्याला माहीत असतं. आम्ही विचारायच्या अगोदर ते सांगते की मम्मी ही गाडी म्हणून.
नाही कोणची?
म्हटलं ठीक. तर आता आम्ही आहोत म्हणजे पुण्याच्या जवळ नाही, मुंबईमधून आत्ता निघालोत आम्ही. सकाळी निघायचं निघायचं निघायचं. काल झालं असं की काल रिसॉर्टला गेले होते आणि काल तिथून एवढं थकून आले होते मी, तर एवढं थकून आले होते. रात्री आल्याच्या नंतर मग ह्यांनी म्हणजे हे होते घ्यायला आलेले तिथे मला, मग स्वयंपाक वगैरे करायची पण काही हिंमत नव्हती रात्री. मग ह्यांना म्हटलं की आणा बाहेरून म्हणून, तर मग ह्यांनी आणलेली चपाती भाजी वरण भात आणलं, खाल्लं आणि कधी झोपले मलाच माहीत नाही कधी झोपले. आम्ही ते खतरो के खिलाडी बघत होतो शो रात्री, मी, तन्मय, आरोही आणि तनिष्का, कारण आमच्या सगळ्यांनाच खतरो के खिलाडी आवडतो है ना. तर आम्ही ते बघत होतो रात्री, आम्ही चौघजण बघत होतो.
येस.
यांना काही एवढी आवड नाही, हे होते पण हे बघत नाहीत ते शो वगैरे. बिग बॉस पण यांना असं मूड वगैरे आला तर बघतात, आणि ते पण यांना मराठी बिग बॉस जरा आवडतं. ते पण त्याच्यामध्ये तो आलाय ना, काय त्याचं नाव, बिग बॉस मध्ये आलेला
अरमान.
नाही, मराठी बिग बॉस
रोही नाही, रोहित.
हे सूरज चव्हाण.
सूरज.
हा, तर ते सूरज चव्हाण आल्यामुळे हे थोडंसं बघतात कधी कधी बिग बॉस वगैरे, आणि आम्ही पण त्याच्यामुळेच बघतोय, सूरज चव्हाणमुळे. मी कधीच म्हणजे कधीच मराठी बिग बॉस बघितलं नाही, पण तो सूरज चव्हाण त्याच्यामध्ये आलाय, त्याच्यामुळे आम्ही बघतोय. तर छान वाटतंय, त्याच्यामुळेच बघतोय. आणि रिचार्ज पण मी जिओ सिनेमाचा अगोदर तर केलाच होता बिग बॉसमुळे, पण तो मग मराठी बिग बॉसमुळे पण आहे.
हॅलो फ्रेंड्स,
कोणाकोणाला आवडतं मराठी बिग बॉस? कोणामुळे आवडतं? आम्ही बघतोय फक्त सूरज चव्हाणमुळे, बाकी कोणामुळे नाही मराठी बिग बॉस बघत.
पप्पाला पण आवडतं.
आणि तो नॉमिनेट पण झाला होता, पण तो सेफ पण झाला.
सेफ पण झाला.
म्हणजे मराठी फॅन फॉलोइंग त्याची जास्त आहे, त्याच्यामुळे तो सेफ पण झाला. आणि खूप सगळे म्हणजे छान आहे. आणि एक जण आहे ते जरा जास्तच बडबड बडबड करते त्याच्यामध्ये, पण ठीक आहे. हाय. वर्षा उसगावकर पण आहे परत, म्हणजे तर वर्षा उसगावकरला मी बऱ्याच दिवसांनी मराठी बिग बॉसच्या शोमध्ये बघितलं. आणि पिक्चर वगैरे मराठीचं बघायचोच आम्ही, पण मराठी बिग बॉसमध्ये छान वाटलं जरा बघून.
असं मराठी बिग बॉस पिक्चर पण वाटतं. पाऊस यायलाय पप्पा.
हा, आणि छान पण वाटतं. <laughs> एवढंच की ते 24 हॉर्स म्हणजे असं लाईव्ह असलं ना, असतं ना, तर मग अजून मजा आली असती, पण ते नाहीये. तर आता पावसाचं वातावरण तर खूप झालंय, बापरे, म्हणजे आभाळ एवढं आलं ना की विचारूच नका, खूप आभाळ आलं. असं वाटतं की कधी पण पाऊस येऊ शकतो, ते पण जोरात एकदम. पण आता सध्या तर नाहीये, पण येऊ शकतो कधी पण.
तुझं फरक
आणि पुन्हा काय जास्त लांब नाही, त्याच्यामुळे आम्ही पोहोचू लवकरच.
हे बघ मला.
तसंही लवकर म्हटलं तरी 3 तास 3.5 तास तर लागतीलच.
आलाच पाऊस मग.
गॉगल गॉगलवाली गॉगल, 2 2 3 3.
माझा आहे. लागू दे.
हा,
फोन आहे.
काल एवढी मजा केली बापरे रिसॉर्टला, एवढी मजा केली, एवढ्या मोठ्या मोठ्या राईड होत्या, एवढ्या मोठ्या मोठ्या राईड होत्या बापरे.
होय.
म्हणजे असं भीती पण वाटत होती आणि छान म्हणजे मजा पण येत होती. भीती याची वाटायची की ते वरून आले की डायरेक्ट पाण्यामध्येच आणि नाकातोंडात जायचं.
ए काढू.
हा, नाकात गेल्यावर तर बापरे. आणि त्या आवाज बसला माझा त्या पाण्यामुळेच बहुतेक, की नाकात पाणी जाऊन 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 जाऊन.
मम्मा, तू ठाण्यामध्ये गेलते इमॅजिकामध्ये?
हा, ठाणे म्हणजे मेन असं ठाण्यामध्येच नाही ते, ठाण्यापासून 1 तास तरी लांब असेल मला वाटतं.
मग मी इमॅजिकामध्ये तिथं जायला पाहिजे होतं.
हा, तनिष्का इमॅजिकामध्ये गेलती मध्ये, तर बघू मी यांना घेऊन जाणार आहे एकदा तरी, कारण आता काल गेलो ना मजा आली आणि असं छान वाटलं.
सगळे राईड्स खेळतात.
आणि असं वाटतं की आता परत कधीतरी जाऊ, आता लवकर नाही पण ह्यांना घेऊनच जाणार नेक्स्ट टाइम.
साधं साधं माझ्या बर्थडेला जायचं.
कारण आम्ही काल म्हणजे हा तर सगळं अशी गँग गेलती मैत्रिणी मैत्रिणींची, पण झालं असं की ट्रॅव्हलिंगमध्ये जास्त थकल्यासारखं झालं. जाताना तर चला ठीक आहे आम्ही ओला केली होती, पण येताना ट्रेनमधून आलो, बसमधून आलो, परत बदली करत करत आलो, ट्रेन बदलली, त्याच्याने जास्त जास्त थकायला झालं.
हे का छोटासा फोन,
गाडी असते ना तर मग एवढं काय नाही, कारण तिथून निघालून डायरेक्ट गाडीमध्ये बसून घरी यायचं, तर जास्त थकलं नसतं.
छोटा
म्हणजे चेंज करण्यामध्ये, चालण्यामध्ये, त्याच्याने थकले मी तर काल.
छोटासा फोन. बाबा माझ्या वरती कर आहे.
हा रोहीचा छोटासा फोन. हा, तर चला आता आम्ही आहोत फ्रीवेला. फ्रीवेलाच का? हा
हो,
हा, अजून नाही, टाइम आहे अजून. टोल पण अजून आलेला नाही.
धोल धोल.
सकाळी फक्त चहा नाश्ता केला. नाश्ता तुम्ही करत नाही, फक्त चहा घेतला आणि निघालो. लवकर निघायचं होतं, पण झालं असं की काल थकल्यामुळे जरासा वेळ झाला आणि उशीर झाला निघायला, मग परत राहिलं ते निघायचं. तर आता कालचा ब्लॉग तर तुम्ही बघितलाच रिसॉर्टचा, आणि नंतर आम्ही कधी जाऊ काय जाऊ, लवकरच जाऊ.
डायरेक्ट पडशील हा. पडशील, ब्रेक लावला.
तर चला आता तुम्हाला थोडं समोरचं दाखवते. वातावरण एवढं असं शांत झालं, म्हणजे आभाळ आलंय. हे बघा, पूर्ण असं आभाळ आल्यासारखं झालंय आणि असं शांत वाटतं, पण छान वाटतं असं.
वाव. मम्मी, तिथं बघ ना, असं वाटायला पाणी पडायलंय.
कुठं?
ते बघ, ते बघ डोंगरावर.
हा हा, तेच पाणीच पडायला, वॉटरफॉल.
हा.
हे बघा समोर दिसत नसेल,
हा,
पण पाणी पडायला सारखंच वाटायला. आभाळ आलंय पण पाऊस येऊ नये <laughs> एवढंच वाटतंय. पाऊस येऊ नये, ऊन नसलं तरी चालेल, पण पाऊस नसायला पाहिजे आज.
मला तर लई मोठी प्रॉब्लेम.
लोणावळा पनवेल, चला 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 चला.
पाणी.
इथं उतरलोच जरा आम्ही, कारण यांना बोली चहा घ्या तेवढा, तर चहा इकडेच आहे, बाजूलाच आहे चहा. हे बघा इथेच आहे चहा वगैरे. तर म्हटलं घ्या, कारण सकाळी घेतलं चहा, पण जरा काय माहीत प्यावासा वाटतं, त्याच्यामुळे म्हटलं की घ्या म्हणून. आणि मुलं बसलेत गाडीमध्येच. बघा तन्मय आरोही गाडीमध्येच आहेत.
ते येतील चहा घेऊन, मी पण बसते गाडीमध्येच. मग कसं वाटतंय?
बाबा इथं बस नाही.
नो, कसं वाटतंय हिरोईन? आरोही
तिची
हेअरस्टाईल, आरोहीची हेअरस्टाईल बघा. आरोही दाखव हेअरस्टाईल. कुणी केली हेअरस्टाईल? कधी केली?
आता नाही.
अरे बापरे, पाऊस यायला लागला.
ए सीट बदली होईल.
भुरभुर भुरभुर यायला लागली, भुरभुर.
बाबा, सीट बदली होईल. बंद करा.
हा हा, लाव पप्पा.
बदली होईल.
ते कधी येतात काय माहित. इकडे बोलत उभारलेत. फोन आलाय वाटतं. फोन आलाय, ते बोलत उभारलेत. मी बसते गाडीमध्ये, कारण थोडा वाटला भुरभुर, पण बंद पण झाली लगेच पावसाची भुरभुर. तर आता हे चहा घेऊन आलेत आणि मी गाडीतच बसले होते. हे तिकडेच वाट बघत होते माझे, मी येईल येईल म्हणून, पण मी गाडीत येऊन बसले, कारण त्यांनी आरोहीला घेतला आणि गाडीत येऊन बसले. तर इकडे आहे माझा चहा. तर या चहा प्यायला.
ये देख सकते हो.
गरम आहे. चांगला आहे चहा,
25 रुपये.
मस्त. <laughs> चहा चांगला आहे, पण महाग पण आहे.
ये देख सकते हो.
हे बोलतात 25 रुपयाचा चहा.
वाव, किती बघ.
वॉटरफॉल, वॉटरफॉल. हे बघा इकडे, इकडे तर बघा किती आहे ह्या साईडला.
मग इथं बघ, इथं
वाव, कसलं भारी वाटायलंय.
त्या आतमध्ये जाईल.
इथे पण छोटस आहे झरणा. झरणा काय हो?
झरणा.
<laughs> काय बोलला तुम्ही आता?
झरणे.
झरणे,
हे बघ वरती आहे.
वॉटरफॉल. कसलं भारी, म्हणजे वातावरण एवढं, म्हणजे आणि पावसाळ्यामुळे झाडं एवढी असं म्हणजे खुललेत ना, हिरवे हिरवे गार दिसायला सगळं. आणि बघा झरणे सगळे.
हे बघ इथं बापरे.
हे बघा वॉटरफॉल. आरू, तनू, हे बघ कसलं भारी आहे.
हा माहिती. वाव, हे तर बघ कसं वाटायलंय.
वाव.
हे कुठून पडतात पण? वरून पाणी भरतो ना, वरून पाणी भरतं, वरून खाली येतं ना.
काय माहिती. इकडे पण सगळं
किती भारी वाटत.
वरून पडायला पाणी मस्त. झरणा हे बघ इकडं तर किती पडायले.
हो.
खिडकी खोला ना जरा.
पाऊस पाऊस जोरात येणार आहे. अरे वाव वाव.
आवाज पण येतोय. वा, हे बघ इकडं पण सगळीकडे आहे, सगळीकडं.
हो झरणा. हे बघ इथे तर किती मोठं आहे.
थांबायचं का आपण पण? फोटो बिटो काढले असते ना. येते वेळी अंधारात थोडं दिसणार आहे.
टायमिंग किती आता? 3 वाजले.
हे बोलतात 3 वाजले, चला मग. आरोही केस विंचरते. इकडे पण आहे. बापरे कसलं भारी आहे. हे बघ
ओय, तिथं बघ ना, तिथं तिथं कसं बघ.
छान वाटायले पण.
अरे बापरे बाप. हे बघ, हे बघ वरती.
हा
हो. हे बघ ह्या साईडला. काय
छान होते झरणे झरणे बघून भारी वाटलं असं.
गेलं.
अच्छा माकडं इकडेच असतात. अरे माकड मग करा ना काच.
हो. गेले आता माग.
गेले इकडेच होते दोन तेवढे,
माकड. चार होते. दोन.
दोनच होते.
माझे ते बघ माकड. हे
हा
आरवीला तर तिथे येईल.
खरंच भारी वाटतंय इकडं पावसाळ्यात. सगळे झाड हिरवे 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 दिसतात.
आरवीला तर माकडच त्या दिसले. मम्मा हे बघ सगळे बादल आहेत.
हा
क्लाउड्स. आपण मराठीमध्ये बादल.
हे बघ
सिटीकडे पण येईल.
कुठून येते रे एवढं पाणी खरं?
हे बघ बघ इथं बघ.
पावसाळ्यात पाणी येतं.
कुठे? वाव वाव, मला तर वाटायलंय. इथं बघ तरी, हे बघ इथं बघते. उई, तिथं बघ.
पण हे
लोणावळ्याला भारी आहे, फिरायला यायला पाहिजे कधीतरी पावसाळ्यात.
आज दोन्ही प्लॅन झाले असते तिथे.
दोन्ही कसं होणार?
कसं होणार म्हणजे 10, 11, 12 वाजता तिथं पोहोचून जेवण करून दोन इथं आलो असतो 3 वाजेपर्यंत.
पण मी किती थकले होते.
मग बादल बघ सगळं खाली आलंय.
रात्री बिग बॉस लावलं यांनी, कधी बघितलं कधी बंद झाली टीव्ही काहीच माहित नाही.
मग पुढे पुढे प्लॅन टाकलायचा होता.
पुढं परत शाळा आणि हे न ते चालू असते, जमतं काय?
शनिवार रविवार गेल्यावर शाळा काय नाही, तेव्हा सुट्टी करत असते.
माझं कान बंद होईल आणि मला काय पूर्ण बादल खाली आलंय बघ.
हम्म.
हात लावू शकतो. तिथे लय माकड होते सगळे लाईन.
हा, एवढे माकडं होते ह्या साईडला आणि जसं मी माकडाचा व्हिडिओ बनवायला चालले तसं माकडं गायब, जसे माकडाचा व्हिडिओ बनवायला चालले तसे माकडं गायब. आता तर ह्या साईडला भेटणार नाहीत, त्याच साईडला माकडे होते. तर छोटे छोटे होते अजून, पिल्ले पिल्लेच होते.
नाही, तिथे मोठे मोठे पण होते.
होते, तुम्ही बघितले?
हा.
मीच नाही बघितले.
हा नव्हता.
जाऊ दे. पण भारी होते माकड आणि वॉटरफॉल, बापरे भारी वाटलं.
वॉटर.
आज वाटलं की हा बाबा आज मी फिरायला चालले अशी फिलिंग आली. पाते झाडं एवढे हिरवे हिरवे झालेत ना पावसामुळे, ते म्हणता होतातच झाडं खुलतात वगैरे, हिरवे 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 दिसतात आणि सगळं हिरवं हिरवं आणि ऊन नाही, प्लस म्हणजे आभाळ आलेलं आहे, त्याच्यामुळे अजून छान वाटतं.
असं मजा येते ना पावसाळ्यात, नाही तर उन्हाळ्यात असं वाटतं.
आणि ऊन असतं तर मला नाही वाटत एवढं चांगलं वाटलं असतं, कारण वातावरण असं एकदम शांत आहे, सायलेंट असं, त्याच्यामुळे भारी वाटायला.
अगं इथं बादल आहे.
आणि असं धुके वगैरे हे बघा इकडे.
क्लाउड खाली आले सगळे.
हा, ते काय बोलतात तो गावी याला काय तो वाई नाही काय बोलतात
क्लाउड.
गावी काहीतरी बोलतात,
अरे बघ ना तिथं.
धुकं का काहीतरी असं बोलतात, धुकं काय बोलतात आठवत नाही, पण गावी काहीतरी बोलतात, दुसरंच नाव आहे. भारी वाटायला वातावरण आहे ना तन्मय, आरोही कसं वाटायले?
खूपच भारी, खूप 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 भारी.
हा.
असं वाटतंय माझा हा फेवरेट वेदर आहे.
म्हणजे बरं ठीक आहे, कुठं फिरायला नाही, पण असं गाडीत बसून असं फिरायला पण भारी वाटायला, एवढं छान वातावरण झालंय,
इथं कॅमेरा.
छान असं वातावरण झालं, छान. तन्मय कसं वाटतं बा? चांगला चांगला.
तो पुढं पूर्ण बादल खाली आहे.
हम्म.
बापरे, आगे आहे ना क्लाउड.
धुकं धुकं धुकंच काय म्हणतात तो त्याला, धुकं ना, धुकं आहे बघ.
धुकं म्हणजे क्लाउड.
गावी दुसरंच काहीतरी ना बोलतात ह्याला, मला येईना गेले ते नाव.
व्हिडिओ बनव.
आम्ही इथं थांबलो जेवणासाठी कारण भूक लागले. सकाळी फक्त मुलांनी चहा बटर खारी वगैरे खाल्ली, यांनी पण, कारण सकाळी निघायच्या नादामध्ये काही बनवलं नव्हतं नाश्ता वगैरे, आणि मी तर फक्त चहा घेतला होता. तर आता बराच टाईम झाला, त्याच्यामुळे भूक लागले. तर आता जेवणासाठी थांबलो. तर हे गेलेत विचारायला नेमकं चालू आहे हॉटेल की बंद आहे त्याच्यासाठी. तर आहे वाटतं चालू आहे. हे बघा, हे आले, हे विचारायला गेले होते चालू आहे की बंद आहे, पण चालू आहे वाटतं.
माझा हातात
अभिषेक मटन भाकरी,
अभिषेक बटन, बापरे बाप.
दम बिर्याणी हाऊस, मच्छी वगैरे चालू आहे.
हा, मच्छी काय चांगली नसते.
हा तर चला आम्ही मटन खाऊ. मच्छी खायचा विचार होता पण हे बोलतात मच्छी काय चांगले नसते.
मोबाईल घे माझा.
हे घ्या
उघडू.
माझा.
तिथून उघडू.
तुमचा इथं चार्जिंगला लावलेला आहे. हा धरा, पप्पाला दे फोन, पप्पाला दे. चला हो तर पण चिकल की काय खाले
केलं पटकन.
नाही. <laughs> काय घाबरते. तिकडं कुत्रं भुकायला तर इकडं तनिष्का कुठं कुत्रं, कुठं आहे कुत्रं? अय्या कुत्र्याचं पिल्लू आहे.
ठेवणार नाही.
हा
तिथे कुत्रा होता मोठा.
चला खाली बघा रे, चिखल असतो काय.
मी तर तसं झाल्यापासून खालीच बघून चालायला लागले.
तर आता ताट आलेले आहेत, अजून जेवण यायचं बाकी आहे. तर ऑर्डर दिली आम्ही मटन दिलं आहे आणि भाकरी, आणि हे काय भाकरी खात नाहीत मुलं म्हणून त्यांना चपात्या दिल्या. तू खातो? तन्मय एकटाच असा घरामध्ये की तो सगळं खाते. या दोघी जणी भाकरी नको, आम्हाला चपाती पाहिजे, भात नको, चपाती आणि भाजीच पाहिजे असं यांचं. तर ठीक आहे चला आता ऑर्डर येईल त्याच्यानंतर मग तुम्हाला भेटते.
काय जेवलं का पप्पा?
मटन मागवले, मटन.
काय जेवलं?
नाही, पाणीपुरी.
हा.
तर हे बघ मटन, भाकरी बाजरीची, कांदा. तर मुलांना चपात्या मागवल्यात कारण ते भाकरी खात नाहीत.